नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये 3 ग्रह राशी परिवर्तन करतायत. विशेष करून एक ग्रह हा 2 वेळेला राशी परिवर्तन करतो आहे. 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. याचबरोबर 12 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये येतोय आणि परत बुध ग्रह 27 फेब्रुवारी या दिवशी मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की जीवनामध्ये संकट ठरलेले असतात, मग या संकटांनी घाबरून जायचं नसतं, त्यातनं मार्ग काढायचा असतो. मुलांचं लग्न होत नाहीये, मुलांच्या शिक्षणात अडथळे येत आहे, शिक्षण झालंय पण नोकरी नाहीये, व्यवसाय करावा की नोकरी करावी, नात्यामध्ये दुरावा आलेला आहे, उत्तर कसं मिळणार? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद मिळवू शकतात. मेष राशी, प्रथम स्थान लग्नभाव. प्रथम स्थानाचा मालक मंगळ ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. लग्नेश ज्या वेळेला तृतीय स्थानामध्ये जातो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या स्वतःच्या हिमतीवरती विश्व निर्माण करण्याची एक शक्ती आपल्याला मिळत असते आणि त्यात मंगळ ग्रह म्हटला ना की मग शक्तीला, तेजाला, तुमच्या शौर्याला कुणी थांबवू शकत नसतं. मग ज्या वेळेला आपण कुठलाही व्यवसाय सुरू करत होतो यापूर्वी, त्यावेळेला मनात काही निगेटिव्ह विचार येत होते, करू की नको करू. परंतु या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही जे म्हणून कार्य हातात घ्याल, अगदी एक घाव दोन तुकडे म्हणजे ते कार्य पूर्ण केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, असा अनुभव तुम्हाला या महिन्यात येईल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कुटुंब, वाणी, परिवाराचा विचार या स्थानावरून होतो. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा व्ययस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. द्वितीय स्थानाचा ग्रह, धनस्थानाचा ग्रह आणि त्यातल्या त्यात शुक्र ग्रह हा व्ययामध्ये गेल्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं की व्ययस्थान हे सर्वतः वाईटच आहे, परंतु जर तो शुक्र ग्रह असेल तर विपुल प्रमाणामध्ये धनप्राप्ती, धनसंपत्तीचे योग, अडकलेलं धन परत मिळण्याचे योग, परिवाराच्या दृष्टीनं काही डिपॉझिट करण्याचे योग, सेव्हिंग करण्याचे योग, परिवाराच्या काळजीच्या दृष्टीनं अनेक अशा शुभ गोष्टी आणि शुभ घटना या फेब्रुवारी महिन्यात तुम्ही परिपूर्ण कराल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच भावंडांचं प्रेम, भावंडांच्या जीवनामध्ये येणारे संकट दूर होत आहे या महिन्यामध्ये. त्यांच्या जीवनामध्ये लाभाची योग आहे. आपल्या बहिणीला किंवा भावाला आपल्यापेक्षा लहान असलेल्या नोकरी लागण्याचा योग आहे. त्यांच्या जीवनामध्ये ज्या चाललेल्या अडचणी होत्या, अडथळे होते, अगदी ते सहज दूर होत आहे, याचा आनंद तुम्हाला होणार आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये काही साधू संतांना जर आपण दान केलं तर नक्की आपल्या जीवनामध्ये येत असलेले संकट सुद्धा कमी होतील. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे कर्क राशी विराजमान आहे, कुठलाही ग्रह नाहीये या स्थानामध्ये. परंतु या महिन्यामध्ये जर आपण वास्तू घेण्याचा जर विचार करतो आहोत तर द्वितीय स्थानातला गुरु आणि द्वितीय शुक्र तो पण व्ययामध्ये, त्यामुळे हा योग जो काही आहे हा आपल्याला वास्तू घेण्याचा योग पण देऊ शकतो. नवीन कपडे, वस्त्र, अलंकार यांची खरेदी सुद्धा तुम्ही अगदी मनमोकळ्याप्रमाणे करू शकतात. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. याचबरोबर हे विद्येचं आहे, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणारं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग एकादश स्थानामध्ये कधी विराजमान झालेला आहे हा ग्रह सूर्य, तर हा 12 फेब्रुवारी या दिवशी. मग तोपर्यंत दशम स्थानामध्ये असणार आणि नंतर ते एकादश स्थानामध्ये जाणार आहे. मग ज्या वेळेला एकादश स्थानामध्ये पंचमेश जाईल तर सूर्याला राजा म्हटलेलंच आहे, परंतु पंचमेश एकादशात जातो त्यावेळेला राजसुखाची प्राप्ती करून देत असतो. बुद्धिमत्तेच्या जोरावरती जीवनामध्ये यश प्राप्तीचे जे काही खऱ्या अर्थानं जे अशक्य वाटत होतं ते सुद्धा तुम्ही शक्य करणार आहात. अशी संधी आणि असा योग तुमच्यासाठी चालून आलेला आहे. ज्या जातकांचा विवाह होऊन अनेक कालखंड लोटलाय, संतती होत नाहीये, डॉक्टरी इलाज करून थकलेत, दैवी उपाय करून थकलायत, मग आता काय करायचं? तर अशा लोकांसाठी एक आशेचा किरण म्हणजे चांगले डॉक्टर त्यांना मिळू शकतात. केलेल्या दैवी उपायाची खऱ्या अर्थानं फलप्राप्ती त्यांना होऊ शकते आणि त्यांची मनोकामना पूर्ण होऊ शकते. जे जातक शिक्षणामध्ये अडथळे आल्यामुळे निगेटिव्ह झालेले आहे, अभ्यास करायचं सोडून दिलेला आहे, अशा लोकांसाठी जे बॅकलॉगला राहिलेले विषय, पाठीमागे काही ज्या विषयांमध्ये तुम्ही फेल झाला होता त्याच्यामध्ये पास होऊन पुढचं शिक्षण तुम्ही आरंभ कराल.
षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. याचबरोबर हे शत्रूंचं, मित्रांचं, हाताखाली काम करणाऱ्या लोकांचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह या महिन्यामध्ये दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. एक म्हणजे 11 फेब्रुवारी या दिवशी आणि दुसरं म्हणजे 27 फेब्रुवारी या दिवशी. पहिलं ते कुंभ राशीमध्ये जात आहे आणि नंतर मीन राशीमध्ये जात आहे. अगदी शेवटी जात आहे मीनमध्ये, परंतु पूर्ण महिन्याचा जो कालखंड बघितला तर त्यांचा कुंभेमध्ये आपल्याला अनुभवायला मिळेल. षष्ठ स्थानातला ग्रह ज्या वेळेला एकादश स्थानामध्ये जातो त्यावेळेला जे कोणी गावाकडचे लोक असतात त्यांना पशुधन घ्यायचं आहे, म्हणजे गाय घ्यायची आहे, घोडा घ्यायचा आहे, बैल घ्यायचा आहे, शेतीच्या संदर्भात काही कामं करायचे, ते पैसे तुमचे चोरीला जाऊ शकतात. मग असे पैसे तुम्ही जपून ठेवले पाहिजे. भविष्यासाठी जो काही निधी गोळा करून ठेवला आहे त्या वस्तूचे आपण खऱ्या अर्थानं देखभाल केली पाहिजे. हे तुम्हाला या महिन्यातली ही तुमची रास सुचवते आहे. याचबरोबर हाताखाली काम करणारे लोक चांगलं काम करतील, त्यामुळे तुम्ही यशस्वी व्हाल. सप्तम स्थानामध्ये तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह हा व्ययस्थानात गेला आहे. विवाहाचा विचार जर आपण एकंदरीत केला तर या स्थानावरून तो केला जातो. भागीदारीचाही विचार या स्थानावरून केला जातो. मग शुक्र ग्रह आहे, व्ययात गेलेला आहे, त्यामुळे विवाहयोग हा थोडासा दूरचा, लांब, किंवा बऱ्याच वेळेला आपण परदेशात गेलो तिथल्याच एखाद्या मुलीबरोबर विवाह होणं किंवा घरापासनं तर एखादं स्थळ येतं पण ते थोडंसं दूरचं असतं. मग अशा वेळेला मनात वाटतं करू की न करू, निर्णय घ्या, योग्य राहील. फक्त पार्टनरशिपमध्ये जर काही व्यवसाय करायचा विचार करताय तर तो करू नका, तो अयशस्वी ठरेल. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळ ग्रह हा तृतीय स्थानामध्ये गेलेला आहे. मग अष्टमे ज्या वेळेला तृतीय स्थानामध्ये जातो आणि मंगळ असतो त्यावेळेला मी लोकांना आवर्जून सांगतो की तुम्ही वाहन जपून चालवावं. अतिघाई संकटात नाही ही गोष्ट तुम्हाला त्रस्त करेल. बहीण भावाला एखादं छोटं मोठं शारीरिक व्याधीपीडा त्रस्त करेल. अंगावर न काढता डॉक्टरांचा सल्ला घ्या, हीही गोष्ट महत्त्वाची आहे. नवम स्थान, ज्याला आपण भाग्यस्थान म्हणतो, नवमेशाचा स्वामी गुरुदेवता हा धनस्थानात असल्यामुळे हा धनप्राप्तीच्या दृष्टीने अतिशय सुंदर योग आहे. पण याला थोडी अध्यात्माची जोड जर तुम्ही देत राहिला तर खऱ्या अर्थानं मन तुमचं स्थिर राहील, अस्थिर मन होणार नाहीये. दशमस्थानाचा स्वामी शनी ग्रह हा एकादश स्थानामध्ये अगदी स्वराशीचा विराजमान आहे आणि विशेष म्हणजे सूर्य, शनी आणि बुध या तीन ग्रहांची युती होते आहे. बुद्धिमत्तेच्या जोरावरती राजकीय क्षेत्रामध्ये मोठी यशप्राप्ती, व्यापार उद्योग धंद्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात उडी घेण्याचा योग, वडिलांची खऱ्या अर्थानं मदत, वडिलांचा खऱ्या अर्थानं सपोर्ट तुम्हाला मिळण्याचा योग, कर्माची गती वाढवणाऱ्याचा योग. बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की रवी शनी एकत्र आला म्हणजे काहीतरी अघटित घडणार आहे, परंतु ते जर चांगल्या स्थानामध्ये शुभ स्थानात असतील तर त्याचे वाईट फलं अनुभवायला मिळत नाही.
एकादश स्थानात तर स्वतः शनी महाराज विराजमान आहे स्वतःच्या राशीत. सूर्य बुध हे दोन ग्रह पण तिथे आलेले आहेत, त्यामुळे लाभांचे योग आहे. मोठ्या बहिणीकडनं, भावाकडनं, आपले आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, मित्र असेल यांच्याकडनं तुम्हाला लाभाचे योग संभवतात आणि खऱ्या अर्थानं तुम्ही तुमचा कामधंदा व्यवस्थित करू शकतात. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या मोक्षस्थानाचा स्वामी गुरुग्रह हा धनस्थानामध्ये आहे आणि इथे शुक्र राहू युती झालेली आहे. मेष राशीच्या लोकांना जरूर मी सांगू इच्छितो, तुमचा परिवार खूप चांगला आहे. बाहेर एखाद्या पुरुषाच्या मागे लागणं किंवा एखाद्या स्त्रीच्या मागे लागणं, थोडक्यात व्याभिचारी वृत्तीपासून आपण जपून राहिलं पाहिजे. एक पती एक पत्नी निष्ठ हे व्रत जर अंगीकारलं, आचरण जर चांगलं ठेवलं तर नक्कीच मोठ्या येणाऱ्या एखाद्या संकटापासून तुम्ही दूर राहाल. हे तुमच्यासाठी विशेष मी सांगतो आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पांढरा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल तर 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 19 तारीख आहे, 20 तारीख आहे आणि 21 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत की ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे, तर ती 8 तारीख, 9 तारीख, 15 तारीख आणि 16 तारीख आहे. आपल्याला एका मंत्राचा जप देतो, त्या मंत्राचा आपण जप करावा, नक्की आपल्या जीवनातील अशुभत्व दूर होऊन शुभत्व प्राप्त आपल्याला होणार आहे. मंत्र आहे ओम गजाननाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.